मच्छीमार्केट तांबापुरा परिसरात गांजा विक्रीसाठी साठवणूक करणारा तरुण MIDC पोलिसांच्या जाळ्यात. जळगाव शहरातील तांबापुरा परिसरात गांजाची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशानं घरात गांजा बाळगणाऱ्या एका तरुणास MIDC पोलिसांनी रंगेहात अटक केली. 26 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता माननीय पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांना गोपनीय माहिती मिळाली. तांबापुरा मच्छी मार्केट परिसरात एक इसम घरात गांजा साठवून विक्री करतोय. या माहितीच्या आधारे तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके यांच्या नेतृत्वाखालील पथकानं मच्छी मार्केट परिसरात छापा टाकला. एका घरात गोणी घेऊन बसलेला तरुण आढळून आला. चौकशीअंती त्याने आपलं नाव शेख अशफाक शेख मेहमूद, वय 23 वर्ष, राहणार मच्छी बाजार, तांबापुरा, जळगाव असल्याचं सांगितलं. त्याच्या ताब्यातील गोणीत गांजा असल्याची त्याने कबुली दिली. फॉरेन्सिक तपासणीनंतर सदर गोणीतून 3 किलो 220 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. त्याची अंदाजे किंमत 19,320 रुपये असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 930/2025, NDPS कायदा कलम 8 क, 20 ब, 2 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस कॉन्स्टेबल चेतन पाटील करतात. कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police ठाण्याच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडले.